अनंत टी देई रिफ्रेश हमी.
16 एप्रिलला खासदार विनायक राऊत हे इंडिया आघाडीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करणार असून यावेळी आम्ही मोठे शक्ती प्रदर्शन करणार असल्याचं संजय पडते यांनी सांगितलंय. पाहूयात.
महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत साहेब यांचा 16 तारीखला रत्नागिरी येथे फॉर्म भरला जाणार आहे. त्या फॉर्म भरण्यासाठी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतून असंख्य शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व हितचिंतक हे फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत. गेल्या 5 वर्षापूर्वी ज्या पद्धतीमध्ये फॉर्म भरायला रत्नागिरीमध्ये लोक आले होते, त्याच पद्धतीने यावेळी त्याच्यापेक्षा जास्त यावेळी फॉर्म भरण्यासाठी रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गातील शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सामील होणार आहेत. त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे कार्यकर्ते सामील होणार आहेत. प्रत्येक जिल्हा परिषदमधून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ 50 जिल्हा परिषदचे मतदार आहेत, मतदारसंघ आहेत, नगर परिषद शहर आहेत, अशा सगळं धरून हजाराच्या संख्येने कार्यकर्ते हे रत्नागिरीमध्ये दाखल होणार आहेत. गेले 10 वर्ष या मतदारसंघामध्ये खासदार विनायक राऊत हे प्रतिनिधित्व करतायत. सर्वसामान्यातला खासदार अशी त्यांची ओळख झालेली आहे. आज आपण पाहिलं असं खळा ज्या बैठका होतात, प्रत्येक खळा बैठकीमध्ये 200 ते 250 स्थानिक कार्यकर्ते, शिवसैनिक असो, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असो आणि महिला वर्ग असो, महिला वर्ग अगदी जातीनिशी उपस्थित राहत आहे. कारण महिला बचत गट म्हणा यांच्या माध्यमातून सुद्धा गेल्या 10 वर्षामध्ये खासदार विनायक राऊत साहेबांनी चांगल्या प्रकारे काम केलं होतं आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे महिलासुद्धा उपस्थित राहतात आणि या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जर मतदार जास्त कोण असतील तर महिला आहेत. त्यामुळे ते खेळा बैठकी सावंतवाडी मतदारसंघ असो, कुडाळ मतदारसंघ असो, कणकवली मतदारसंघ असो, सगळ्या ठिकाणी चांगल्या प्रकारे उपस्थित आहेत. आणि जे स्थानिक मुद्दे आहेत, खऱ्या अर्थाने ही निवडणूक जी आहे ती देशाची निवडणूक आहे. देशाचे प्रश्न हे संसदेत मांडण्याचं काम गेल्या 10 वर्षामध्ये खासदार विनायक राऊत साहेबांनी केलेलंच आहे. मग भले मराठा आरक्षण असो, ओबीसींचे प्रश्न असो, धनगर समाजाचे प्रश्न असो, अनेक प्रश्न या लोकसभेमध्ये खासदार विनायक राऊत साहेबांनी मांडण्याचा प्रयत्न केला. या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे आजपर्यंत मेडिकल कॉलेज मंजूर होत नव्हतं, अडवणूक होत होते, तो सुद्धा सभागृहामध्ये विषय खऱ्या अर्थाने घेतल्यानंतर ते मेडिकल कॉलेज मंजूर झालं. त्याचप्रमाणे हायवेचा प्रश्न, हायवेचा आज आपण टप्पा बघितला असेल की जवळजवळ हा टप्पा पूर्णत्वास सिंधुदुर्गाचा खारेपाटणपासून अगदी पत्रादेवीपर्यंत पूर्णत्वास आलेला आहे. उर्वरित कामंसुद्धा लवकरात लवकर मार्गी लागतील. आपल्याला माहिती असेल की ज्यावेळी कोविडची परिस्थिती होती, सगळे विद्यार्थीपासून घरात होते, पण त्यावेळी काही ठिकाणी रेंज येत नव्हती, पण सगळ्यात जास्तीत जास्त BSNLचे टावर म्हणा मंजूर करण्याचं काम खासदार विनायक राऊत साहेबांच्या माध्यमातून झाले आहे. आणि बऱ्याच ग्रामीण भागातसुद्धा अभ्यास करताना मुलांना रेंजसुद्धा चांगल्या प्रकारे ग्रामीण भागातसुद्धा त्यावेळी मिळत होती. महाविकास आघाडी हे तिन्ही पक्ष, मग शरद पवार राष्ट्रवादी असो, राहुल गांधी, सोनिया गांधी काँग्रेस असो, हे सर्व उद्धव साहेब असो, हे सर्व शिवसैनिक मनाने एक झालेले आहे. ज्यावेळी 2.5 वर्ष या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे होते, उद्धवसाहेब ठाकरे असताना खऱ्या अर्थाने या जिल्ह्याला आगळा आणि वेगळा विकास या जिल्ह्याचा खऱ्या अर्थाने झालेले आहेत. आणि आजही जी विकास कामं पूर्वी जी मंजूर झालेली होती, त्यांना स्टे होती, ती आता विकास कामं सुरू झालेली आहेत. आणि सुरू झाल्यामुळे या जिल्ह्याला आपल्याला माहिती असेल कोविडमध्ये काय परिस्थिती होती, पण आपल्या कोविडमध्ये या जिल्ह्यामध्ये आमदार वैभव नाईक, खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून जे आपलं ऑक्सिजन प्लांट असो, जे हॉस्पिटल असो, ती आपलं कुडाळचं महिला बालकल्याण हॉस्पिटल असो, सिव्हिल हॉस्पिटल असो, अनेक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे सुविधा या कोविडमध्ये या जिल्ह्याने खऱ्या अर्थाने आरोग्य विभागाने दिलेल्या होत्या. कुठल्याही प्रकारचे ऑक्सिजन या जिल्ह्यामध्ये कमी पडले नाही आणि जास्ती कमीत कमी या जिल्ह्यामध्ये मृत्युमुखी कोविडमध्ये खऱ्या अर्थाने पडले. त्याचं खऱ्या अर्थाने जर श्रेय असेल तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे. तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये 5 नंबरचा मुख्यमंत्री म्हणून उद्धवसाहेब यांची ओळख झाली होती. मुंबईचा आपल्याला प्रश्न माहिती, धारावीच्या विषयात असो, खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये वाचवण्याचं खऱ्या अर्थाने कोणी काम केलं तर मुंबई महानगरपालिका म्हणा आणि उद्धवसाहेबांच्या माध्यमातून कोविडमध्ये जीव वाचवण्याचं काम खऱ्या अर्थाने त्यावेळीसुद्धा त्या परिस्थितीतसुद्धा कोविडमध्ये आपले मुख्यमंत्री उद्धवसाहेबांच्या माध्यमातून झालं. ही जाणीव सर्वसामान्य जनतेला आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक मुंबईकर मुंबईतून कोकणात आले, त्यांनासुद्धा ग्रामीण भागामध्ये ज्या शाळा होत्या त्या ठिकाणीसुद्धा राहण्याची व्यवस्था करून त्यांना चांगलं करण्याचं काम खऱ्या अर्थाने या त्यावेळी आरोग्य विभागाने या चांगल्या प्रकारे काम केलेलं होतं. माझं स्पष्ट म्हणणं आहे, आमचा अधिकृत उमेदवार जाहीर झालेला आहे, अजून विरोधकांचे उमेदवार जाहीर झालेले नाहीत. नेमकं राणेसाहेब आहेत की किरण सामंत हेच लोकांना अजून कळत नाही. खऱ्या अर्थाने आमचा प्रचार सुरू झालेला आहे, पण अजून का घाबरतात? कारण आम्हाला पूर्ण खात्री आहे की विनायक राऊत साहेब या मतदारसंघामध्ये 2.5 लाख मताधिक्यांनी निश्चित निवडून येणार आहेत. त्यामुळे आजही ते उमेदवार डिक्लेअर करत नाही, कारण त्यांना स्वतःलाही खात्री नाही आहे की आपण निवडून येऊ शकतो. मग नेमके उमेदवार कोण राणेसाहेब की किरण सामंत? आज का वेळ होत आहे? महायुतीला सिंधुदुर्गाचा अख्ख्या कालची पण 10,000ची यादी जाहीर झाली. मग अजूनही मला तुम्ही सांगा, सिंधुदुर्ग रत्नागिरी उमेदवार का जाहीर होत नाही? ह्याचं आत्मपरीक्षण महायुतीने करावं. कारण सिंधुदुर्ग जनतेला खऱ्या अर्थानं खासदार कसा असतो, खासदाराचं काम काय असतं, तरी खासदाराने कधी जरी देशाचे प्रश्न ते संसदेत मांडले तरी खासदाराने सर्वसामान्य माणसाचे प्रश्नसुद्धा स्थानिक लेवलला सोडवण्याचा प्रयत्न केला. मग अगदी कलेक्टर ऑफिसपासून स्थानिक लेवलला ज्या ज्या काही विकास कामं असतील, रस्ता, लाईट, वीज पण ह्या मूलभूत गरजा आहेत, त्यांनी पूर्ण करण्याचं काम केलं. पण देशातसुद्धा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न संसदेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आणि 6 नंबरचा खासदार म्हणून त्यांची त्यावेळीसुद्धा देशामध्ये नाव लौकिक झालं. आणि मला निश्चित खात्री आहे की त्याचं जे खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोक आपला वाटणारा खासदार हा विनायक राऊत हा जनतेच्या मनातला खासदार आहे. त्यामुळे लोकांनी आताच ठरवलं आहे की उद्याचा जर ह्या मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने खासदार कोण असेल तर खासदार विनायक राऊतच असेल आणि 2.5 लाखाच्या मताधिक्याने खासदार विनायक निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे. हे भाजप आणि शिंदे शिवसेना हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आजही मुख्यमंत्री बोलूनसुद्धा का भेट होत नाही हे अजून मला काही माहिती नाही, पण का भेट होत नाही, का अजून उमेदवार डिक्लेअर होत नाही, दोन्ही बाजूचा विषय आहे. त्यामुळे त्यांच्या विषयात आम्हाला काय बोलण्याची गरज नाही. आम्ही आमचा उमेदवार आम्हाला जिंकायचा आहे, कोण पडणार कोण निवडून येणार त्यापेक्षा आम्ही कसे निवडून येणार आणि आम्ही लोकांसमोर कसे जाणार. सर्वसामान्य शिवसेना हा विचार उद्धव बाळासाहेब ठाकरे हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही यावेळी निश्चित करणार. आणि खऱ्या अर्थाने कोकणी माणसाला मोठं करण्याचं मुंबईमध्ये जर कोणी काम केलं असेल तर खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, सर्वसामान्य कार्यकर्ते आज शिवसेनेमुळे मोठ्या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि भविष्यातसुद्धा नवीन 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 कार्यकर्तेसुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे लोकप्रतिनिधी म्हणून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार होतील अशी मला खात्री आहे. या जिल्ह्यामध्ये दोन दोन मंत्री असताना जर ही परिस्थिती होत असेल तर आणि काय बोलायचं. एका बाजूला ही जी आपली कॅड्रिलिक कॅथलॅब हे स्थलांतर होणं हे थांबवण्याचं काम कोणी केलं पाहिजे? एका बाजूला केंद्रीय मंत्री आहे, इथे पालकमंत्री आहेत, ह्या दोघांचं काम आहे, त्यांनी खऱ्या अर्थाने थांबवण्याचं काम केलं पाहिजे आणि त्यांची ड्युटी आहे. आज खऱ्या अर्थाने ते का थांबत नाही, नाहीतर शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना रस्त्यावर यावं लागेल आणि आम्हाला परत एक कॅथलॅब थांबवण्यासाठी आंदोलन करावं लागेल. श्रद्धा आणि सबुरी हे सांगणारे दीपक केसरकर एका बाजूला ज्यावेळी कुणकेश्वरला गेले होते तिथे समोर सांगतायत की हेच उमेदवार म्हणून, दुसऱ्या ठिकाणी सांगतायत की राणे आले तरी चालतील. नेमकं केसरकरांच्या मनात काय आहे हे समजायला कोणाला मार्ग नाही, कारण त्यांच्या मनात काय असतं हे कोणाला कळू शकत नाही. त्यामुळे नेमकं केसरकरांना उमेदवार समजा नाही तर दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ कधी होऊ शकतो काय सांगता येत नाही. त्यामुळे केसरकर सुद्धा उद्या उमेदवार होऊ शकतात. त्यांची महत्त्वाकांक्षा खूप मोठी आहे, कारण त्यांची पूर्वीपासून मोदींचे संबंध जवळचे आहेत आणि त्यांनी मोदींना भेटून मागे काही गोष्टी सांगितलेल्या होत्या, तेच सांगत होते. त्यामुळे कदाचित ते येऊ शकतात, काही सांगू शकत नाही. भाजप आहे ते, कारण ते प्रत्येक वेळी सांगत असतात की माझी शेवटची निवडणूक, माझी शेवटची निवडणूक, 3 निवडणुका झाल्या, आता चौथी पण ते निवडणूक लढवतील. त्यामुळे त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवू नये. केसरकर खोटं रेटून बोलत असतात. त्यामुळे केसरकरांनी असं म्हणू नये की मला 6 महिन्यापूर्वी उमेदवारी पाहिजे होती, कारण केसरकर दरवर्षी सांगतात, कारण मला पुरं आठवतं. मागच्या वेळी एक संजू परब म्हणून ते व्यक्ती होती, तो आमच्या पक्षात आहे शिवसेनेत, आमची बैठक पण झाली होती, त्याने शब्द पण खोटा घेतलेला आणि पुढची निवडणूक तू लढव म्हणून सांगितली होती. पण तीच निवडणूक दीपक केसरकरांनी लढवली, त्याचा साक्षीदार संजय पडतेच आहे. त्यामुळे राजकारणात कोणी किती कोणावर विश्वास ठेवावा ह्याचं आत्मपरीक्षण केसरकरांनी करा, आम्हाला करण्याची गरज नाही. आम्ही शिवसैनिकच आहोत. कसं आहे, शेवटी पक्षाचा विषय आहे, उमेदवारी कोणाला न देणं देणं घेणं हे आमचा विषय नाही. महाविकास आघाडी आहे, ज्यावेळी कोण उमेदवार ठरेल भविष्यात तो पक्षश्रेष्ठी जो उमेदवार देतील तो उमेदवार त्या मतदारसंघात असेल, आमदारकीला, आमदारकीतच म्हणतायत ना, आमदारकीला असेल तो मग भविष्यात जो उमेदवार देतील त्याचा महाविकास आघाडी काम करेल. ईडी केंद्रातून लागते, राज्यातून लागत नाही. त्यामुळे केंद्रात जो कोण निवडून येईल तो ईडी लावेल केसरकरांना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.